नमस्कार, मी दिगंबर शिंदे डिगा पाटील, संपादक एक वृत्त न्यूज चॅनल नांदेड. मी आता हडकोच्या या माझ्या पाठीमागं पाहू शकाल साई मंगल कार्यालय हे नांदेड वाघाळा शहर महापालिकेच्या मालकीची जागा आहे आणि सिडको हडकोमध्ये केवळ आणि केवळ शासनाचं महापालिकेचं एकमेव ही वास्तू होती ज्या ठिकाणी शुभ कार्य केले जायचे. या मंगल कार्यालयाच्या माध्यमातून एकमेव सिडकोकरांना एकमेव ही जागा होती ज्या ठिकाणी शुभ कार्याकरिता जागा मिळायची. परंतु आज घडीला या ठिकाणी कुठल्याही पायाभूत सुविधा या ठिकाणी उपलब्ध नसल्यामुळं हे खंडहर झाल्यासारखी वास्तू आपल्याला माझ्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी संपूर्णच्या संपूर्ण ही जी वास्तू आहे मद्यपींचा अड्डा, अवैध ज्या गोष्टी होतात त्या सर्वच्या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी पाहू शकाल. पूर्ण घाणीचं साम्राज्य, त्यासोबतच उकिरड्या गत या ठिकाणी पूर्ण गाजर गवत आणि ह्या सगळ्या दुर्लक्षित असलेला भाग जणू एखाद्या भागामध्ये अविकसित भागामध्ये पडला की काय असं म्हटलं जातं. परंतु चारही बाजूला अतिशय उच्चभ्रू अशी वस्ती आहे, परंतु आज घडीला मात्र ही वास्तू अडगळीत पडलेली आहे. याच वास्तूच्या ठिकाणी अनेक शुभ कार्य झालेले आहेत. यापूर्वी गंगेच्या अलीकडे, गोदावरी नदीच्या अलीकडे महापालिकेच्या वतीनं एकमेव ही वास्तू होती. आजही घडीला ही वास्तू खूप चांगली आहे. यांचं रेनोव्हेशन चांगल्या पद्धतीने केलं तर आजही या ठिकाणी अनेक चांगली कार्यक्रम या ठिकाणी होऊ शकतात. महापालिकेच्या वतीनं काही दिवसांपूर्वी सांगितलं की मागच्या अर्थसंकल्पामध्ये की या जागेवरती बॅडमिंटन कोर्ट आणि इतर क्रीडाविषयक सुविधा दिल्या जाणार आहेत. हे भविष्यात होतील तेव्हा होतील. माझी माननीय आयुक्त तथा प्रशासक नांदेड वाघाळा शहर महापालिका यांना विनंती आहे की आज घडीला पहिल्यांदा या जागेची स्वच्छता करावी, या ठिकाणी सुरक्षा रक्षक महापालिकेच्या वतीने नेमला जावा. या ठिकाणी होणारी जी घाणीचं साम्राज्य आहे, या ठिकाणी मद्यपी बसतात त्यांची व्यवस्था असेल, सुरक्षेचा प्रश्न आहे, या बाबीकडे सीसीटीव्ही कॅमेरा आहेत, ही सर्वच्या सर्व गोष्टी जर महापालिकेच्या प्रशासनाच्या वतीनं केल्या तर आजूबाजूच्या लोकांना त्रास होणार नाही. अन्यथा या भागामध्ये या ठिकाणी अनेक अवैध अशा अनेक गोष्टी होतात, त्याकडे शेजारील व्यक्ती अनेकदा तक्रारी करतात, परंतु त्या तक्रारीकडे सुद्धा कोण्याही पद्धतीनं मनपाच्या वतीनं दुर्लक्ष केलं जात आहे. शेजारच्या व्यक्तींनी अनेकदा तक्रारी केल्या की या ठिकाणी सुरक्षा सुरक्षा रक्षक नेमला जावा, त्याही बाबीकडे अद्याप लक्ष झालं नाही. त्यामुळं माननीय आयुक्त तथा प्रशासक यांना विनंती आहे की सिडकोकर या नात्यानं सिडकोतल्या ज्या विकसनशील जो भाग होता तो मात्र अविकसित आज घडीला भाग आहे, त्या साई मंगल कार्यालयाकडे अतिशय मनपानं जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं लक्ष द्यावं, सुरक्षा रक्षक नेमावा, स्वच्छतेचा प्रश्न निर्माण करावा, स्वच्छता केली जावी असं या ठिकाणी जागरूक सिडकोकर नागरिकांच्या वतीनं बोललं जाते आहे.